तर मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि प्रत्येकाची दररोज एक नवीन पदार्थ बनवायची घाई गडबड किंवा सत्र काही चालूच असते प्रत्येकाचं. तर आपणही शाबूचा छान असे उपवासाचे पापड बनवणार आहे साबुदाण्यापासून. तर त्यासाठी मी काय काय घेतलं आहे, तर हे बघा, इथं एक एक बाऊल मी आहे की नाही शाबू घेतलेला आहे. तो दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं भिजेल इतकं एवढंच एकदम आपलं बोट आहे की नाही त्या बोटाच्या थोडंसं एकदम एक कांडे इतकं पाणी मी त्यामध्ये ठेवून रात्रभर भिजत ठेवणं आहे. त्या त्यामुळे काय होतं, रात्रभर भिजत ठेवल्यामुळे छान असा आपला शाबू फुगतो, पटकन शिजण्यास आपल्याला मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम स्मूथ असा तो कुठेही कच्चा वगैरे काही राहत नाही. त्यासाठी तो रात्रीचाच भिजायला घालून ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला टायमिंग नसेल की बाबा रात्रभर भिजत घालायचं आहे, तर कमीत कमी सहा तास तर तुम्ही त्याला काय करायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, हे झाले शाबू भिजत घालण्याची पद्धत किंवा किती वेळ घालायचा किंवा काही याबद्दलची माहिती. कमीत कमी सहा तास तर आपण काय करायचं आहे, शाबू भिजत ठेवायचा आहे, त्यामुळे छान असा तो फुलतो. तर आता त्यानंतर पुढची प्रोसेस पाहूया आपण. तर हे बघा, ज्या बाउलनं आपण शाबू मोजला होता त्याच बाउलनं इथं आपण त्यापेक्षा पाच पट जास्त पाणी ओतायचं. म्हणजे आता इथं आपण एक पट एक बाउल शाबू घेतला तर इथं आपण पाच बाउल पाणी ओतायचं. सेम त्याच मापाने, म्हणजे कमी पडत नाही पाणी. पाण्याचं ॲक्युरेट प्रमाण इथं ठेवायचं आहे. एक बाउल कोणतंही साहित्य घ्या तुम्ही, एक वाटी घ्या, एक शा शाबू कोणत्याही साहित्याने घ्याल ना त्याच्या पाच पट आपण पाणी काय करायचं इथं वाढवायचं आहे. तर इथं मी पाच बाउल पाणी ओतून घेते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेते यामध्ये चवीनुसार. आणि यामध्ये मी घरी हे केलेल्या मिरच्या आहेत, सुकलेल्या मिरच्या म्हणजेच लाल मिरच्या, त्याची पेस्ट करून यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे पापड दिसताना पण छान दिसतात आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर आता काय केलं मी, दोन तीन बटाटे घेतले, त्याच्यात त्याचे छान असे सालं काढून घेतलेले आहेत आणि त्याला काय करायचं आहे, किसणीने किसायचं आहे. शक्यतो छोट छोटे काप करूच नका, थोडेसे मोठे मोठे काप करा. मोठ्या किसणीने किसले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. शक इथं तीन ते चार बटाटे खूप होतात, तीन बटाटे लय झाले. जास्त मोठे पण घेऊ नका आणि जास्त छोटे पण घेऊ नका. मस्तपैकी हे बटाटे धुवून घेतले आणि त्यानंतर काय केलं आहे, किसणीच्या सहाय्याने काय केले मी किसून घेतलेले आहेत. बटाटे पाण्यातच ठेवायचे, त्यामुळे काय होतं आहे, पांढरे शुभ्र राहतात आणि खिसही पांढरा शुभ्र पडतो. तर आता आपण किसून घेऊया छान मस्तपैकी. आणि त्याचे काप आहेत ना जे किसलेले ते मोठे मोठेच ठेवूया, म्हणजे शिजल्यानंतर जरी ते बारीक झालं तरी ते पापडावर जास्त छोटं दिसू नये. शक्यतो पापडावर हे किसलेले बटाटे खूप छान दिसतात आणि तळल्यानंतरसुद्धा खूप छान दिसतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी काय करते इथं हा किस पाडून घेते आणि त्याला काय करायचं आपण धुवून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे एक्स्ट्रा स्टार्च आहे, शक्यतो बटाट्याला जास्त स्टार्च असतात आणि आपण पाण्यामध्ये ठेवलं ना त्याला ते जे एक्स्ट्राचं स्टार्च आहे ना ते निघून जातं आणि बटाटा एकदम पांढरा शुभ्र दिसतो. तर हे बघा मी आता मिरचीची जी आपण पूड केलेली आहे ते टाकून घेते आणि त्यानंतर हे बघा छान असं उकळी येऊन देते. झाकण ठेवते त्याच्यावर, म्हणजे फास्टमध्ये उकळी येईल. गॅस फुलच आहे इथं, फुल गॅसवर जरी केलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त सतत सतत काय करायचं आपल्याला ढवळत राहायचं जर फुल गॅस असेल तर. तर हे बघा मी आता याच्यामध्ये पाणी ओतून छान असं ठेवते, म्हणजे ते काळं पडत नाही बटाटा. हे बघा आता इथं उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये जे बटाटा आपण किसून ठेवले होते त्याच्यातलं पाणी काढून त्यात आपण यामध्ये टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर आपल्याला असं हलवत राहायचे, म्हणजेच पळीने ढवळत राहायचे, खालचं वर वरचं खाली करून घ्यायचे आणि पाच दहा मिनटं ते शिजून द्यायचे थोडंसं. शक्यतो पाच मिनटात ते बऱ्यापैकी शिजून जातं. उकळी यायला लागली आहे. त्यानंतर हे बघा पाच मिनटानं काय करायचं आहे, जो आपण शाबू भिजत घातलेला होता तो घ्यायचा आणि तो शाबू काय करायचा यामध्ये ॲड करायचा आहे आणि परत सतत ढवळत राहायचं. जेव्हापासून आपण शाबू टाकतो ना तेव्हापासून सतत ढवळत राहायचं. म्हणजे काय होतं, आपला गॅस फुल असतो एकतर आणि ते शाबू खाली लागण्याचे चान्सेस पण असतात. त्यामुळे इथं आपण सतत ढवळत राहिले की शाबू काय होतं खाली लागत नाही. त्यामुळे आपण इथं सतत ढवळत राहायचं, पळीने किंवा चमच्याने कशानेही ढवळत राहायचे. तर हे बघा अशा पद्धतीने दहा ते बारा मिनटं छान असे गॅसवर ठेवून द्यायचे आणि दहा ते बारा मिनटानंतर हे बघा तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने उकळल्यागत झालेलं आहे. तरी अजूनही आपला शाबू पांढरा शुभ्र दिसत आहे, म्हणजे थोडासा कच्चा आहे. तर अजून आपण पाच दहा मिनटं बारीक गॅसवर इथं काय करूया, ठेवून आणखी थोडा वेळ शिजत देऊया. म्हणजेच काय होतं, शाबू जो आहे ना आपला पूर्ण विरघळल्यासारखं, म्हणजेच त्यामध्ये दिस शाबू आणि जे आपण बटाट्याचा खीस केलेला आहे ते दोन्ही एकमेव होतात, म्हणजेच ते वेगवेगळे दिसून येत नाहीत. आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने घट्ट असं काय होतं मिश्रण तयार होतं आणि ते घट्ट मिश्रण तयार झाले, दोन्ही एकत्र झाले, म्हणजेच बटाटा वेगळा न दिसता शाबू वेगळा न दिसता दोन्ही मिक्स मिश्रण एकत्र झाले की बघा अशा पद्धतीने काय करायचं आपण ते त्याचे पापड घालून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी साईज ठेवायची तेवढी तुम्ही ठेवून ते घालू शकता. हे पापड सुकायला जास्त वेळ लागत नाही, खरं तर खूप पटापट सुकतात आणि तळल्यानंतर याची टेस्ट एकदम वेगळीच लागते. खरं तर उपवासाला वर्षभर टिकतात. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. आणि मी इथं पापड घालून घेते, तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. आणि तसेच नवीन चॅनल आहे तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे सगळे पापड घालून घेतलेले आहेत. जरी चुकून आपल्याकडून थोडासा जरी जाड वगैरे पा पडला ना पापड तरीसुद्धा ते खूप छान सुकतं आणि सुकल्यानंतर एकदम मस्त असे दिसतात ते पापड. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे सगळे पापड घालून घेतलेले आहेत. एक ते दोन दिवसाच्या उन्हानंतर एकदम कडक ते सुकणार आहेत. तर आपण आता ते सुकल्यानंतर ना पुढची प्रोसेस आपण पाहूया. तर हे बघा, दोन दिवसानंतर म्हणजे पापड एकदम भारी सुकलेले आहेत, जास्त जाड नाही, एकदम पांढरे शुभ्र आणि पातळ दिसत आहेत. तर आता आपण तळून पाहूया की हे कसे फुलतात किंवा छान फुलतात की नाही. तर चला, मी इथं कढई ठेवलेली आहे, त्यावरती तेल टाकून ठेवलेलं आहे. आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण पापड टाकून पाहूया. तर हे बघा, एकदम छान असे फुलत आहेत पापड आणि पांढरे शुभ्र देखील होत आहेत. तर तुम्ही कधी बनवता ही रेसिपी आणि जर बनवले असेल तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये तुम्ही बनवले की नाही ते, आणि कशी वाटले मला नक्की सांगा रेसिपी ही. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि ज्याला कोणाला या रेसिपीची गरज आहे त्याला नक्की शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना वगैरे सगळ्यांना शेअर करा. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असे फुलतसुद्धा आहेत, पांढरे शुभ्र दिसत आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि तेल वगैरे अजिबात यामध्ये जास्त राहत नाही, एकदम सुट्टे आणि एकदम छान असे दिसत आहेत. यामध्ये बटाट्याचा लुकसुद्धा खूप छान दिसत आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही, बटाट्याचे काप थोडेसे जास्त मोठे ठेवा, त्यामुळे बटाटा छान दिसतो. तर अशा पद्धतीने हे बघा तयार झालेले आहेत आपले पापड.